नमस्कार मित्रांनो, आज आमच्या रानात बायका आलेल्या आहेत. तर आता आम्ही चहा घेऊन तिकडे निघालेलो आहे. चला आता आपण रानाकडे जाऊया. चला, आपल्याला आता इकडून रानात जायचं आहे. चला, हे बघा शिवांशच्या हातात, शिवांश दाखव. शिवांशनं कप घेतले आहेत हातात आणि मम्मीकडं कप आणि चहाचा तांब्या आहे. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो मित्रांनो आपल्याला इथून पुढे जायचं आहे.
ये पटकन शिवाय. तिकडं आहे ते लागायचं मागं आणि बारकं.
मित्रांनो, हे बघा इथं मेंढऱ्या
पुढं बघून चाल सरळ.
आहेत.
म्हणून कपाट आहे पडशील. पुढं बघून थोड्या बॅग
ते बघा तिथे मेंढा आहे.
ये तिथनं रोज जाशील त्यात.
आता आपल्याला इकडून जायचं आहे. असं
मधनं तर इथनं चालाय पुढं बघ फक्त येऊन पड.
आपल्याला इथून खाली जाया आता आपल्याला इथून खाली जायचं आहे. तर बघा मेंढ्या निघालेल्या आहेत. तर त्यांना खायसाठी ते निघालेले आहे. तर आता आपल्याला इथून खाली जायचं आहे. तर आता आपण इथून निघालो आहे आणि हे आपलं रान आहे. हे रान जे आहे ते काकांचं आहे, ते दुसऱ्या ह्याच्यातला ऊस गेलेला आहे, त्यामुळे त्यांनी मेंढ्या बसवलेल्या आहेत. आणि ते हा आपला ऊस आहे, म्हणजे आपलं रान आहे हे. तर आता आपल्याला बायका कुठे दिसतात तिथून आपल्याला आत जायचं आहे. तर मित्रांनो, इथून इथून असं जायचं आहे बघा आपल्याला. असं पुढं पुढं जायचं आहे. आपण एवढ्या मागणं आलो मित्रांनो. तर आता कुठं आहे त्या बघूया आपण बायका. तर मित्रांनो, बायका बहुतेक खूपच खाली गेलेल्या आहेत तिथे असं वाटते, कारण की अजून पण आले नाही. मम्मी इकडं जा परत तिकडं,
तुम्ही दोघं थांबा इथं बाहेर.
मी मी येते आत.
ऊस कापल शिवांश थांबतो.
तर आता आपण इथून जाऊया, कारण की पुढं खूपच हे आहे, त्यामुळे आता आपण इथून जाणार आहे.
ऊस कापल बाळा. काय कर तुला नको र इकडं थांबतो.
बघा इथून असं जायचं आपलं ऊस कापते मित्रांनो. बघा
जरा बाहेर बाहेरच थांब.
बायका आहेत.
कुठं घरी?
तर इथे बघा मित्रांनो, आता आपण चहा कप.
परी त्याच्यापासून का पांजा दोन तीन
शिवांश इकडे ये, इकडे ये जरा इकडं. आबा इकडे आहे ती कप दे इकडे ती. तर मित्रांनो, कप माझ्या हातात राहिली, दे इकडे ती कप, कप दे ना. चल. तर मित्रांनो, आता इथं बायका आहेत, तर आपण आता बायकांना चहा देत आहेत. मित्रांनो,
पाणी
इथं मी चहा देत आहे. बघा बायका आहेत सहा जण.
आणि म्हटलं बायका म्हणते सकाळी त्यांना परत आली नाही.
बघा चहा घातलाय मम्मीने. इकडे बस
सांगेल बाबा काय सांग काय
काय मम्मी आली.
पैसे दाखते का नाही एखाद्या जेव्हा बघतोच नाही बाबा.
मित्रांनो, तिकडं वर जे मेंढ्या गेल्या होत्या ना, त्यांचं इथं आता जाळ लावले आहे. पहिल्यांदा तिथं वर होतं ते उभं घर दिसते ना का, तिथं आहे, तिथं होतं गेलेलं.
तिकडं चल, पप्पाला बोलू द्या.
तर आता तर आता बघा इकडं असं लावलेलं आहे हे. हे बघा, हे असं लावलेलं आहे त्यांनी. बघा हे असं लावलेलं आहे साईडून. एवढं मोठं आहे, याच्यात सगळे म्हणजे बसतात आरामपणे. म्हणजे बघा हे असं पडू नये म्हणून ह्या कसं काट्यांना घट्ट असं केलेलं आहे यांनी. तर मित्रांनो, आता आपण तुम्हाला ती पिल्ली दाखवते मी, म्हणजे आता शेळ्यांची बारकी पिल्ली दाखवते. तर चला आता आपण त्या शेळ्यांच्या बारकी, मम्मी मी वर जाते. तर मित्रांनो, आता आपण पुढं निघालेलो आहोत. तर असं पुढं जायचं आहे आपल्याला. बघा हे एवढं मोठं रान आहे, या रानातून आपल्याला आता पुढे जायचं आहे. तर बघूया त्यांची पिल्ले. शिवांश काय म्हणतोय बघा, एकटाच.
शिवांशची गंमत बघा. हे बघा मित्रांनो,
पाच मिनिटात आम्ही जाणार आहे गल्ली.
खड्डा कसा पडलेला आहे बघा. ते खड्डा पडलेला आहे असा. तर आपल्याला आता पुढं जायचं आहे, अजून पण आपल्याला खूप लांब आहे. तर मित्रांनो, ते बघा, ते बारकं पिल्लू तिथं फिरत आहे, तुम्हाला दाखवत. हे नाही पुढे यायचं ये. तर मित्रांनो, हे लेंड्या खूप पडलेल्या आहेत रानात. तर इकडून आपल्याला असं जायचं आहे. मित्रांनो, शिवांश पण येतोय माझ्यासोबत. त्याला म्हटलं तो बस तिथंच, पण तो सुद्धा येतोय आता. तर मित्रांनो, आता आपण थोडं चाललं आहे. आता आपण वर आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. तर ते बघा बारकं कुठं पिल्लू. हे बघा, असं बारकंसं पिल्लू आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे असं बारकंसं पिल्लू आहे. हाड हाडे. मित्रांनो, ते मागं लागते.